नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूरचे सुपुत्र आणि ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक डॉक्टर Anna Deshpande यांच्या स्मृती प्रित्यर्थ डॉक्टर Anna Deshpande प्रतिष्ठान Rahimatpur तर्फे भव्य वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेसाठी रहिमतपूरमधील सर्व शाळांतील एकूण बावन्न विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. डॉक्टर Anna Deshpande हे समता, बंधुता आणि एकतेच्या मूल्यांचा आग्रह धरून सामाजिक कार्य करणारे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी दरवर्षी प्रतिष्ठानतर्फे वक्तृत्व, निबंध, विविध सांस्कृतिक स्पर्धा घेतल्या जातात. कोविडनंतर यंदा प्रथमच ही स्पर्धा प्रत्यक्ष स्वरूपात घेण्यात आली. या उपक्रमामागचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये संस्कार, आत्मविश्वास आणि भाषणकलेचा विकास प्रामुख्याने डोळ्यासमोर ठेवण्यात आला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी के बी माने सर, केतकी माने, मारुती कदम, केतन जाधव यांचे विशेष सहकार्य लाभले. स्पर्धेसाठी साक्षी जाधव, नागेश राऊत आणि भगवान माने परीक्षक म्हणून लाभले. कार्यक्रमाचे समारोप मोहसिन शेख यांच्या आभार प्रदर्शनाने झाला.
फुललं जाणारा फुल म्हणजे ब्रह्मकमळ. हे मात्र एकच. तसेच आकाशातून पावसाच्या लाखो करोडो सरी धर्तीवरती कोसळतात आणि त्या सरीमध्ये लाखो करोडो पावसाचे थेंब असतात. परंतु परंतु स्वाती नक्षत्रातला एक थेंब शिंपल्यात पडला की त्याचा मोती होतो आणि लाख मोलाचा हिरा होतो. या धर्तीवरती करोडो माणसं जन्माला आली, करोडो माणसं जन्माला येत आहेत आणि करोडो माणसं जन्माला येतील, परंतु या धर्तीवरचे मानवतेचे महापुजारी साने गुरुजी मात्र एकच, म्हणजेच पांडुरंग सदाशिव साने. नमस्कार, मी कोड क्रमांक सदतीस आपल्या सर्वांना मनापासून नमस्कार करतो.
साऱ्या दुःखाची दवा भीमा, साऱ्या दुःखाची दवा भीमा, जेव्हा काही उरत नाही तेव्हा भीमा, जेव्हा काही उरत नाही तेव्हा भीमा. खूप पसरले हात तुमच्या पुढे माझ्या तुमच्या हक्कासाठी, खूप पसरले हात तुमच्या पुढे माझ्या तुमच्या हक्कासाठी. इथे प्रत्येक पाखराच्या पंखात भीम आहे, येथे प्रत्येक पाखराच्या पंखात भीम आहे. हे गुलामगिरीचे पिंजरे, हे गुलामगिरीचे पिंजरे, तुमचे तुम्हाला लख लाभ. हे गुलामगिरीचे पिंजरे, तुमचे तुम्हाला लख लाभ. इथे पाक प्रत्येक पाखराच्या पंखात भीम आहे, येथे प्रत्येक पाखराच्या पंखात भीम आहे. सर्वप्रथम विश्वरत्न, बोधिसत्व, क्रांतीसूर्य, समा शिक्षणाचे महामेरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना माझा कोटी कोटी प्रणाम.
नमस्कार, मी कोड क्रमांक बत्तीस आपणासमोर विषय मांडते साने साने गुरुजी. साने गुरुजी यांचे नाव पांडुरंग सदाशिवराव साने असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव सदाशिवराव साने तर आईचे नाव यशोदाबाई साने असे होते. यशोदाबाई आणि सदाशिवराव यांचे ते तिसरे अपत्य. त्यांचे वडील खोताचे म्हणजेच गावातील शेतसारा गोळा करून सरकारकडे देण्याचे काम करायचे. याशिवाय याशिवाय भारतीय स्वातंत्र्य युद्धात त्यांचा स्वातंत्र्य सेनानी म्हणून फार मोठा वाटा आहे.
बाबासाहेबांच्या लेखणीचा, अंधभूतकाठीच्या लोककलेचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलित दुबळ्यांचा, एकशे पाच हुतात्म्यांचा आणि दिल्लीच्याही तख्त्याला घाम फोडणाऱ्या माझ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. आणि अशा या महाराष्ट्राच्या मातृभाषेला मी प्रथम मानाचा मुजरा करते आणि माझ्या विषयाकडे वळते. विद्येची आराध्य देवता आई सरस्वती आणि अखंड हिंदुस्थानाचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज, संविधानाचे शिल्पकार म्हणजेच राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना, या सर्व महामानवांना मी मानाचा मुजरा करते.
ठिकाणी ऐकून घ्यावी जशी मला माहीत आहे का, गरीब लोकांच्या हृदयाची श्रीमंती आणि तिरस्कारासाठी श्रीमंताच्या हृदयाची गरिबी. गरीब लोकांच्या हृदयाची श्रीमंती आणि तिरस्कारासाठी श्रीमंताच्या हृदयाची गरिबी म्हणजे बाबा आमटे. लक्ष्मीपुत्र असूनही कुष्ठरोगांसाठी आयुष्य वाहणारे ते बाबा आमटे. गडचिरोलीमध्ये अनाथ प्राण्यांचे अनाथालय चालवणारे व त्यांची निगा राखणारे, त्यांची काळजी घेणारे ते बाबा आमटे. माणसाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी बाबांनी अख्खे आयुष्य समर्पित केले. बाबांचा जन्म हिंगण वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथे सव्वीस डिसेंबर एकोणीसशे चौदा रोजी झाला. त्यांनी समाजासाठी नाकारलेले असह्य जीवांना आश्रय दिला. भामरागड, हेमलकसा येथे त्यांनी कुष्ठरोगांसाठी हॉस्पिटल उभारले. मुलांनो आणि प्रेक्षकांनो, मी आज तुम्हाला अजून एक गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे की डॉक्टर बाबा आम डॉक्टर बाबा आमटे गेली चार दशके गडचिरोलीमध्ये अनाथ प्राण्यांचे अनाथालय चालवितात. त्या अनाथालयात जवळपास शंभरपेक्षा जास्त प्राणी व पक्षी आहेत, जसे की हत्ती, वाघ, चित्ता, हरिण आणि पक्ष्यांमध्ये गरुड, घार, पारवा, कबूतर असे विविध प्रजातीचे शंभरपेक्षा जास्त प्राणी व पक्षी आहेत. आता हे ऐकल्यानंतर तुम्हीच मला सांगा बरं, आपल्या जगात आहे का कोण असं जे प्राणी आणि पक्ष्यांवरती खूप प्रेम करतं? नाही ना. पण मी सांगते, आपल्या जगात असा एकमेव व्यक्ती आहे, त्यांनी गडचिरोलीमध्ये अनाथ प्राण्यांचे अनाथालय चालवले आहे व त्या अनाथालयात विविध प्रजातीचे प्राणी व पक्षी आहेत. आपण.
Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य. आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.